नमस्कार मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी यांच्यामार्फत आरोग्य विभागात बंपर अशा वॅकन्सीज भरल्या जात आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि 15वा वित्त आयोगाअंतर्गत या वॅकन्सीज 11 महिने 29 दिवस कालावधीकरता भरल्या जात आहे. यामध्ये तुमचं काम जर समाधानकारक असेल तर तुमचा हे जो पिरियड आहे हा एक्सटेंड देखील केला जाऊ शकतो. यामध्ये मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत वैद्यकीय अधिकारी PGIS, वैद्यकीय अधिकारी MBBS, अतिविशेषज्ञ म्हणजे सुपर स्पेशालिस्ट, स्पेशालिस्ट, कार्यक्रम व्यवस्थापक, त्यानंतर वैद्यकीय अधिकारी RBSK, TB पर्यवेक्षक, सामाजिक कार्यकर्ता, नर्सिंग प्रशिक्षक, psychologist, audiologist, staff nurse, optometrist, समुपदेशक, डाटा एंट्री ऑपरेटर, फिजिओथेरपिस्ट, कार्यक्रम सहाय्यक सांख्यिकी, निमवैद्यकीय कुष्ठरोग कर्मचारी, डायलिसिस तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, फॅसिलिटी मॅनेजर, आरोग्य सेविकांसारखे पद भरली जात आहेत. तर 15व्या वित्त आयोगाअंतर्गत वैद्यकीय अधिकारी MBBS, वैद्यकीय अधिकारी BAMS, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य सेवक पुरुष, staff nurse, entomologist, public health specialist सारखे महत्त्वपूर्ण पदं भरली जाणार आहेत. प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, काही पदांकरता अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे, मात्र काही पदं फ्रेशर देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. किती पगार दिला जाणार आहे याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, याची जी PDF आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. यामध्ये काही पदं तुम्ही बघू शकता, जसे की पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट या पदासाठी कोणतंही मेडिकल ग्रॅज्युएशन तुमच्याकडे मागितलेलं आहे. 35,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. याच पद्धतीने स्टाफ नर्स या पदासाठी GNM, BSc nursing तुमचं असेल तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. बरोबर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक असणार आहे. 20,000 रुपये प्रति महिना हा इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. आरोग्य सेवक फक्त पुरुषांसाठी असणारे 12वी सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स तुमचा असणं आवश्यक असणार आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ BSc DMLT या ठिकाणी मागितलेलं आहे. वैद्यकीय अधिकारी या पदासाठी BMS, MBBS ची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आरोग्य सेविका या पदासाठी ANM चा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. फॅसिलिटी मॅनेजर साठी इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा तुमचा झालेला आहे आणि 1 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो प्रत्येक पदासाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी चेक करू शकणार आहे. डाटा एंट्री ऑपरेटर हे पद देखील तुम्ही बघू शकता. हे पद 15वा वित्त आयोग आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान या दोन्ही प्रोग्राम मार्फत या ठिकाणी भरलं जाणार आहे. स्टाफ नर्स देखील दोन्ही प्रोग्राम मार्फत या ठिकाणी भरलं जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी चेक करायचं आहे. प्रत्येक पदासाठी किती पगार दिला जाणार आहे हे देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली तुमच्या एज्युकेशन प्रमाणे अनुभवानुसार या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो उमेदवारांसाठी काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहे, या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, सदर पद निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे.
यामध्ये इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी 1 जानेवारी 2025 ते 10 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये अप्लाय करणं आवश्यक असणार आहे. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. यामध्ये अर्जाचा जो नमुना आहे तो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित तो भरायचा आहे. त्याबरोबर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारलेले आहे ते डॉक्युमेंट जोडायचे आहे. तो अर्ज आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला एका लिफाफ्यात व्यवस्थित बंद करायचा आहे. त्या लिफाफ्यावरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि तो अर्ज तुम्हाला माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्या नावे करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तो अर्ज तुम्हाला हा जो ॲड्रेस आहे या ॲड्रेसवरती समक्ष जाऊन किंवा पोस्टाने पोहोच करायचा आहे. ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी बघू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियान कक्ष, आरोग्य विभाग, मुख्य प्रशासकीय इमारत, तळमजला, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग नगरी, मुक्काम पोस्ट ओरोस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मित्रांनो, यामध्ये खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता 150 रुपये इतकं परीक्षा शुल्क सर्व प्रवर्गातील उमेदवारांसाठी या ठिकाणी असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे किंवा डीडी स्वरूपात देखील पे करू शकणार आहात. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने फोनपे, जीपे, UPI, internet banking किंवा मोबाईल बँकिंगचा वापर करून तुम्ही परीक्षा शुल्क पे करू शकणार आहे. त्याचा जो UTI किंवा UTR transaction number आहे तो अर्जामध्ये तुम्हाला स्पष्टपणे नमूद करायचा आहे. तसंच अर्जासोबत तुम्हाला ऑनलाईन भरणा केलेल्या रकमेची पावती जोडणे देखील आवश्यक असणार आहे. ज्या कॅन्डिडेट या ठिकाणी डीडी स्वरूपात तुम्ही पे करणार आहे त्या कॅन्डिडेटला DD Sindhudurg District Integrated Health and Family Welfare सोसायटीच्या नावे काढायचा आहे आणि तो डीडी देखील अर्जासोबत जोडायचा आहे किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये PhonePe, GPay, UPI, internet banking, mobile बँकिंगचा वापर करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये पदभरती संदर्भाची विस्तृत जाहिरात आणि अर्जाचा नमुना या दोन्ही गोष्टी तुम्हाला www.sindhudurg.nic.in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील जाऊन तुम्ही अर्जाचा नमुना डाउनलोड करू शकणार आहात. मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जोडणं देखील आवश्यक असणार आहे. या लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी PDF दिली आहे, ही जी PDF आहे या PDFच्या शेवटी दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहे, संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता तपासूनच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. आता वयोमर्यादामध्ये तुम्ही बघू शकता, वैद्यकीय अधिकारी या पदासाठी कमाल वयोमर्यादा 61 वर्ष असणार आहे. तर स्टाफ नर्स, फिजिओथेरपिस्ट, TB परीक्षक, सामाजिक कार्यकर्ता, ऑडिओलॉजिस्ट, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, social worker, audiologist, paramedical leprosy worker, समुपदेशक, ऑप्टोमेट्रिस्ट, स्टाफ नर्स, डायलिसिस तंत्रज्ञ या पदांसाठी कमाल वयोमर्यादा 59 वर्ष असणार आहे. बाकीच्या पदांसाठी कमाल वयोमर्यादा 38 वर्ष असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये कोणत्याही प्रकारची एक्झाम तुमची घेतली जाणार नाही. गुणांकन पद्धतीने या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. यामध्ये अंतिम वर्षाला तुम्हाला किती पर्सेंटेज मिळाले त्यानुसार तुम्हाला 50 गुण दिले जाणार आहे. त्यानंतर अनुभवानुसार तुम्हाला 30 गुण तर तुमची जी उच्च शैक्षणिक अर्हता असेल तर त्यासाठी 20 गुण, म्हणजे एखाद्या पदासाठी तुम्ही अप्लाय करतात मात्र त्या पदासाठी जे एज्युकेशन गरजेचं आहे त्यापेक्षाही तुमच्याकडे हायर क्वालिफिकेशन असेल तर त्यासाठी 20 गुण, असे 100 गुणांच्या आधारे तुमची या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि त्यानंतर पुढच्या प्रोसेससाठी तुम्हाला या ठिकाणी बोलावलं जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये MBBS वैद्यकीय अधिकारी, स्पेशालिस्ट, सुपर स्पेशालिस्ट संवर्गातील जे पद आहे त्यांची मुलाखत डायरेक्टली 10 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी मुलाखतीला उपस्थित राहायचं आहे. तसेच संबंधित संवर्गातील पद उपलब्ध होईपर्यंत या पदांची थेट मुलाखत दर सोमवारी आयोजित करण्यात येणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. बाकी मित्रांनो, सर्व संवर्गातील पात्र उमेदवारांना एकास 5 प्रमाणात गुणानुक्रमे निवड आणि प्रतीक्षा यादी तयार करण्यात येणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. यामध्ये कशा पद्धतीने तुमचा अर्जाचा नमुना असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमची संपूर्ण personal detail, educational detail, experience असेल तर एक्सपिरियन्स डिटेल भरायचे आहे. त्यानंतर UTI, UTR जो ट्रान्झॅक्शन नंबर आहे तो देखील तुम्हाला अर्जामध्ये स्पष्टपणे नमूद करायचा आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अर्जाचा UTI आणि UPI number तुम्हाला द्यायचा आहे. परीक्षा शुल्क भरल्याची पावती अर्जासोबत जोडायची आहे. जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते संपूर्ण डॉक्युमेंट जोडायचे आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र हे तुम्हाला जोडणं देखील आवश्यक असणार आहे आणि या सर्व गोष्टी तुम्हाला एका लिफाफ्यात बंद करायच्या आहे. त्या लिफाफ्यावरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला समक्ष जाऊन किंवा पोस्टाने ते पोहोच करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो 10 जानेवारी 2025 ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.